काय करायचं, आणलंय दोन प्रकारचं मटण. हे आणलंय चिकन, हे आणलंय बोकडाचं. हे माझ्यासाठी नाही बर का, दीर एवढं भाऊजाच्या मायाचा आहे मी, त्यांच्या मित्रासाठी आणलंय या विनायक दादा संग. असू द्या, किती बी केलं तरी ती हीच आहे की धीर आहे. बोललं किती काय केलं तरी बुलेट आणू काय आणू टेन्शन द्यायचं आता सोडून. फुलं आणती म्हणले ती आणते रे कानातलं आणि तू म्हणते ती आपण सरत घेतलं पाहिजे. ती सरत घेत नाही ती व ती हाय ती कारभारी माणसं, आपण कशाचं हाय का नाही? दिलेल्या भाकरी जर करायचं काम आणि खायचं तेवढंच काम आहे. कालवण करायला सांगितलंय, ह्याचं सुक कर, ह्याचं पातळ कर, नवऱ्याची हिव धमकी मला. चांगलं कर कालवण, विनायक दादा यायच्यात आहे. आर ही घेऊन आले ती आताच मटण भाकरी बघायचं 20 नाही 16 भाकरी केल्या त्या, चपात्या केल्या त्या 9-10. त्यांच्या बायका पण खात नाही वाटतंय पूजा ताई, म्हणून त्यांच्यासाठी मटण काय चपात्या केल्या त्या बघा. आणि बघा एवढं केलंय बघा. हे चिकनचा हळद मीठ टाकलंय, धुवून घेतलं दोन्ही बी. बघा त्या पाठीत जा मोठी लाट पाटी घेतली, धुतलं पहिल्यांदा, मीठ टाकलं बघा, हळद ठेवली. आता ह्याचं करायचं सुक शिगडीवर आणि बोकडाचा बेत करायचा बाहेर. तुम्हाला दावतीच मी. करायला लागली बघा एक प्रकार. आता हे करायचंय सुक्क, हे काय नाही करायचं पातळ. त्याला ओतलं पाहिजे की तेलाशिवाय वापरत नाही, कमीच पडत नाही. नाही पातळ अजून त्या घट्टाला काय ते घट सुक्क मटण करायचं म्हणजे तेल लय झाल्यावर म्हणते हा तेल मुलूकभर वतून ठेवली. काय करायचं, तेल कडून देते हे वतते. मटण वापरायला झालं, तेल वतल्यामुळे झालं बघा. आता याचं पाणी सुटतं या. ही चिकन आहे. आता बोकडाचा रेसिपी बाहेर आली बघा. बोकडाचं मटण घेऊन चुलीपाशी काय यार झाल्या लागले त्या माझ्या जीवनाला. काय करायचं, एकदा आत बाहेर आत बाहेर करावं लागतं. आणि माणसं यायची म्हणल्या थोडं सोडं कालवण बी तरी बी नवरा म्हणतोय की ही बघून बारकच पडतंय. काय करायचं आता, एवढं ठेव मेनक नेमकं आता.
अगं शिल्लक राहिलं पाहिजे पण कमी पडलं नाही पाहिजे.
अहो रविवार आहे उद्या, एका टायमाला जेवला म्हणजे परत तुम्ही जेवत नाही. कशाला उगा हाव करताय कालवण करून ठेवायचं, एवढंच आपलं चुटकं खावावं.
बापू आहे का अजून?
बापू किती खायचा बापूला तुमच्या उलटाना बरसकड मटण करत नाही.
गुडली आहे अजून.
गुडल्या तरी बरा खातो या. मी हळद मीठ लावून ठेवलं का मिठाचं पाणी सुटलंय नुसतं. मगाच ठेवलं होतं.
चुलीवर बेत आहे बघा, चुलीवर.
चुलीवर बेत आहे, चुलीवर.
आता लय दिवसात चुलीवरचा बेत आहे.
होय होय, तुम्हाला चव लागणार ना शेगडीवरच, गॅसवरच. ह्याच्यावर छान लागतंय चुलीवर म्हणते ती. काय करायचं मग, करावं म्हणलं चुलीवर. भाकरी बी चुलीवरच करून घेतल्या बघा. बाहेर गॅसवर भाकरी बी भाज नाही त्या पटापटा.
अगं लाकडं मोठलाट फोडून मी आणली ती, म्हणून तर होतो स्वयंपाक.
कायच होईना. संपले लाकडं आता, तर जळण नाही या. जळण तेवढं फोडून द्या. याला तर ऊब लागते का, वारं सुटलंय मुलुकभर. वापरल्यावर बघा अजून लय भारी दिसतंय, हे रंग येतो ह्याला. आता बघा त्या जरा चळसायला लागलं, आवाज यायला लागला वायसा वायसा. हे जाळ बाहेरच पळतोय, काय करायचं.
अगं बारकी बारकी काटकी घालायची.
बारके बारके काटकं बी नाही ती. एकदा शिजायला लागल्यावर मस्त गुदू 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 शिजतंय चांगलं. घरात ठेवलंय वापलाय, ती हलवून येते. वापलाय बघा चुलीवर इथं घातलं. आता म्हणतील कोथमीर नीट करावं. ही जाऊ बायना आमच्या पूनमनी व खोबरं चिरलंय, लसूण मुलुकभर सोललाय बघा, काय किती प्लेट भरून लसूण सोललाय. तिनं बी लय काम केलंय, पोरासनी आंघोळ्या, पुरी शाळेत घालवल्या, परत धुणं धुतलं किती मोठं शाळेचं गणवेशन, या दोघांची कापडं आमची पोरांची, पोरं तर काय थोडी कापडं मळत होती बी. तिला बी लय काम पडलं, काय करायचं. पण ती म्हणली माझी मी बाहेरच जाते तर मला लय वैताग येतोय बाया, तूच तू कर, मीच बाहेरच करते. आई काय करते ती पोरगी पण मला ऐकत नाही. येऊन पिठात हात घाल, कुठं काय घाल, आ आई पशी जरा लेकर नकर करते ती बघ. अगं हे कुठून घेते बघा आता. जिरं तर काय कुठलेलं इथं, फक्त कोथमीर लसूण आणि हे खूप खोबरं कुटायचंय बघा. एवढं कुठलं म्हणजे मसाला टाकते बघा. सुक्क मटण होत आलंय बघा, वाफलून घेतलं. सुहाना मसाला जिरं टाकलं का कुठून ठेवलं एकदम. हो काय खोबरं लसूण परत कोथमीर बघा, हे मसाला कुठून ठेवलाय सगळं बघा. बघा कसं दिसतंय, कसा रंग आला बघा ह्यात. बघा असं दिसतंय बघा. सुक्क मटण म्हणायचं याला आणि खायचं. काय करायचं, हे असं झालंय बघा सुक्क मटण. अजून वापलाय घातलंय बोकडाचं, ही बी धावती, ती बी आता पाणी आटत आलंय या. त्यात बी मसाला टाकायचा आहे आणि परत पाणी वतायचं आहे. शिगडीव ठेवलं पाणी गरम करायला. ह्याच्यावर शिगडीव काय वापरलं ना व, पाणी जात ना ह्याच. म्हणलं आता काय करायचं, वापरू घालते जरा एकदा असं.
तिथं काय ठेवलंय?
पाणी ठेवलंय, पाणी गरम करायला. माणसाला केवढं मोठं बगुलं ठेवलं, एक बगुलं दूध, दुसऱ्या बगुल्यात दूध. मग आता काय करायचं म्हणून म्हणलं त्यातच बगुल्यात ठेवावं लागेल.
वापरून देते की जरा मसाला, म्हणजे वापरल्याशिवाय चांगलं लागत नाही. हे झालं बघा चिकनची रेसिपी. आता बोकडाचं आता मटण आहे ते बाहेर दवते तुम्हाला. अगं ही बोकडाचं मटण एक दिदा मोर. हो, ते यातलं पाणी पकातलं, हे तेलच आहे.
मला बोकडातलं.
तुला बोकाडाचं आवडतं बे. त्याला आणलंय बघा मसाला टाकायला. जार काय लागना, वाऱ्यानं राहीना.
मला
तरी लाकूड घालून घालून शिजवलं या.
मला बोकड चिकन.
बर बर, दोन्ही बी खातो.
मला बघ सगळे खाऊ.
तू सगळेच खा.
मी पोट भरून.
आणि आलेल्या पाहुण्याला काय वाढू? रसान जाऊ काय?
ओवा.
ववा वाढवी. लय आगाव झालाय र. ववा वाढ.
कधी?
बराच दिसतोय मग.
ती कधी यायची?
येते रे मी. बघा कोथिंबीर कुटून ठेवले बघा भरपूर मसाला. कारण कालवण भगोलावर करायचं म्हणल्यावर मसाला लागतोय का नाही, त्यामुळं मसाला कुटून ठेवलाय बघा.
मस्त.
बघा हे आटलंय बघा, आतलं पाणी आता. त्यात हे
तुम्हाला दाखवते.
मसाला. मसाला कसं रंगलं बघा. बघा, कसला रंगला मसाला. हिरवं गारच झालं नाही. वापरलं बघा त्यातलं बी मसाला सगळा कसा वापरलाय बघा, करपलं नाही काय नाही, कसला झालं एकच नंबर का नाही. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल मित्रांनो.
कसलं मला आवडतं.
ही बघा वास चांगला यायला लागला दीदी म्हणते.
पाणी
पाणी उकळून आणलंय.
भात खाते. खाऊ दे दीदीच्या. वतलं बघ पाणी.
हे शिजून देते आता.
हे आमचं आहे.
तुमचंही काही कालवण चिकनचा रस्सा खावा वाटत नाही, खावा वाटत नाही. बोकडाचा रस्सा खावा वाटतो का नाही मित्रांनो? कमेंट मध्ये सांगा. तुम्हाला ह्यातला रस्सा आवडतो ते सांगा.
बाय.
ए बायच्या लाडकी आहे. लगेच बाय करायला लागला.
धन्यवाद.
होय धन्यवाद. पोरं आमची लय शिकलेली बोलायला बघ. हा?
राम राम राम.
लय बापू आमचा बघा काल दवाखान्यात आणलाय ते बरं झालाय जरा.
मासे.
हा लय बोलतो या. तुला काल काय झालं?
ती म्हैस आहे.
मी म्हैस आहे वे. आणि तू कोण आहे?
दाद्या.
दादी आहे वे तू. आणि बाबू कोण आहे?
बाबू.
मी बाबू आहे. लय लय आगाव आहे बघा बापू.
माझ्या
तर आता कालवण शिजल आता पाणी वतलंय ह्यात आता.
काय
ए ग बसा, उकळलं की शिजलं मटण की परासनी काढायचं बघूला बर, परत पाणी वतायचं, परत मग चटणी मीठ मसाला टाकायचा सुहाना, मग तरी ती बघा चांगली.
आम्ही चकत खात नाही.
तुमच्या बी तोंडाला पाणी सुटलं असलं तर या खायला. आणि तुम्हाला नसलं आवडलं तरी मला कमेंट मध्ये सांगा तुम्ही कशी रेसिपी करता बोकडाच्या मटणाची, चिकनची, तरी बी मला सांगा.
इकडे नमस्कार.
चुकलं तरी घ्या आपलं हे करून. गडबडीत केलंय बा, काना काना वारं किती सुटलंय.
बाय.
आता विनायक दादाची वाट बघायची बघा, कवा यायचं आणि कवा जेवायचं, आता ह्याची वाट बघत बसायचंय. तर वर शिजून गिर होता या, तर वर मटणाचं सगळं रव पाक हे होऊन जात रे, उचकाटते. तर वर शिजू ठेवते बघा. तर या खायला मग बाय.